राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आज यवतमाळ जिल्ह्याच्या महागाव व उमरखेड तालुक्यातील अतिवृष्टी झालेल्या गावांना भेटी दिल्या आणि शेतकऱ्यांच्या व सामान्य नागरिकाच्या व्यथा जाणून घेतल्या. त्यांनी भागातील रस्ते, शेतीचे झालेले नुकसान यांचा आढावा घेतला आणि उमरखेड येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजूभैया जयस्वाल यांच्या घरी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेतून प्रत्येक शेतकऱ्याला प्रति हेक्टरी 50,000 रुपयाची तातडीची मदत करावी, शेतकऱ्यांचे पूर्ण कर्ज माफ करावे, तसेच उमरखेड तालुक्यातील सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प शेतकऱ्यांचा मोठा विरोध असल्यामुळे तो त्वरित रद्द करावा अशी मागणी पत्रकार परिषदेतून केली. यावेळी पत्रकार परिषदेला माजी गृहमंत्री अनिल देशमुख सोबत अफजल फारुकी पक्ष निरीक्षक, सुधीर रामजी कृषी पदवीधर महाराष्ट्र राज्य प्रमुख, वर्षाताई निकम महिला अध्यक्ष यवतमाळ जिल्हा, बाबासाहेब गाडे प्रदेश उपाध्यक्ष, नलिनी ठाकरे जिल्हा महिला अध्यक्ष, भावनाताई गिडे जिल्हा उपाध्यक्ष, आरती काळे शहराध्यक्ष उमरखेड, राजू भैया जयस्वाल, स्वप्नील कनवाळे व मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. तर आता आपण जाणून घेऊया माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी अग्निबाणला दिलेली प्रतिक्रिया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड.
यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुका आणि त्याचबरोबर उमरखेड तालुक्यामध्ये मी आज सकाळपासून जवळजवळ 15-16 गावामध्ये जाऊन आलो. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की प्रति हेक्टर 50,000 रुपये शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. सर्वे करायची की आवश्यकता नाही, सरसकट मदत 50,000 रुपये प्रति हेक्टर झाली पाहिजे, नंबर 1. त्याचबरोबर आज शेतकऱ्यांची अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये राज्य शासनाने किंवा मागे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस जे आता मुख्यमंत्री आहेत, त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. तीन तीनदा ठासून सांगितलं होतं. आता शेतकऱ्यांची इतकी वाईट परिस्थिती आहे, त्यामुळे राज्य शासनाने, माननीय मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे, ही सर्वात मोठी मागणी आहे. आणि त्याचबरोबर या भागामध्ये, उमरखेड भागामध्ये फिरत असताना इथे सहस्त्रकुंड प्रकल्प, हा जलविद्युत प्रकल्प, जो सहस्त्रकुंड प्रकल्प त्या निमित्तानं राज्य शासन इथे चालू करण्याच्या प्रयत्नात आहे, त्याला सुद्धा या भागातील सर्व लोकांचा अतिशय मोठ्या प्रमाणात विरोध आहे. म्हणजे लोकांनी या अशा भावना व्यक्त केल्या, हा जर प्रकल्पाचा जर भूमिपूजन व्हायचं वेळ आली तर आम्ही याच्यासाठी या संपूर्ण भागामध्ये उद्रेक होईल का काय, अशा प्रकारची परिस्थिती इथे आहे. त्याच्यामुळे हा प्रकल्प रद्द करावा अशी मागणी आहे. आणि आमची सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार साहेबांच्या पक्षाची मागणी आहे की हा सहस्त्रकुंड जो प्रकल्प आहे तो रद्द केला पाहिजे राज्य शासनाने, आणि नाहीतर या भागामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्याचबरोबर दही सावळी या गावामध्ये मी गेलो, तिथे दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, एकाच गावातील दोन शेतकऱ्यांनी. त्याच्यामुळे राज्य शासनाने आता ही वेळ आलेली आहे, शेतकरी अडचणीत आहे आणि आता जर कर्जमाफी जर राज्य शासनाने केली नाही तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये नाराजी या सरकारच्या बाबतीत पसरेल. त्याच्यामुळे लवकरात लवकर कर्जमाफी करावी आणि या आत्महत्या, या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या जर आपल्याला होऊ द्यायच्या नसतील किंवा आज या यवतमाळ जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यात तर सर्वात जास्त आत्महत्या होत्या, एका एका गावात दोन दोन आत्महत्या होऊन राहिल्या. त्याच्यामुळे राज्य शासनाने जर या सर्व मदतीसाठी जर योग्य पावलं उचलले नाही तर मोठ्या प्रमाणात यवतमाळ जिल्हा असो की नागपूर जिल्हा असो की वाशिम जिल्हा असो, या प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आत्महत्या होईल. इतक्या शेतकरी अडचणीत आहे. त्यामुळे त्यांना मदत राज्य शासनाने लवकरात लवकर करावी अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या पक्षातर्फे मागणी आहे.